हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण परत एकदा शॉर्ट सेंटेन्सेस, छोटी वाक्य, रोज तुम्ही बोलाल अशी साधी आणि सोपी, रोजच्या जीवनात वापरू शकाल अशी वाक्य पाहूया. इंग्लिशमध्ये मी लिहिली आहेत. सगळं शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे सगळ्या वाक्यांचा अर्थ आणि ते कधी वापरायची ती वाक्य हे अगदी स्पष्ट समजेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी नेहमीप्रमाणे मी tips सांगणारसुद्धा आहे, ज्या खूप महत्त्वाच्या आहेत. So watch till the end, म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Let us begin, करूया सुरुवात. शॉर्ट सेंटेन्सेस, छोटी वाक्य. Okay. Pay attention, pay attention, pay attention, लक्ष दे किंवा लक्ष द्या. You will get your chance, you will get your chance. You म्हणजे तू किंवा तुम्ही, will get मिळेल, युअर तुझा किंवा तुमचा, चान्स संधी, तुला किंवा तुम्हाला तुमची संधी मिळेल. You look so happy, you look so happy. You म्हणजे तू किंवा तुम्ही, लुक दिसतोस किंवा दिसतेस, सो हॅपी किती आनंदी, तू किती आनंदी दिसतेस, तू किती आनंदी दिसतो आहेस किंवा तुम्ही किती आनंदी दिसता आहात. हे झालं वाक्य. त्याच्या next one, let's go, let's go, let us go. Let us go म्हणजे आपण जाऊया, चला जाऊया किंवा आपण जाऊया. You know me, you know me. You म्हणजे तू किंवा तुम्ही, नो म्हणजे माहीत असणं, मी म्हणजे मला. तू मला ओळखतोस किंवा तुला मी माहीत आहे किंवा तुम्हाला मी माहीत आहे. कसंही एक वचन घ्या, अनेक वचन घ्या, आदरार्थी घ्या, सगळ्यासाठी यू एकच शब्द इंग्लिशमध्ये. That is an order, that is an order. That is, that म्हणजे ती, इज म्हणजे आहे, ॲन ऑर्डर आज्ञा आहे, ॲन ओ आहे म्हणून A E I O U स्वरांमध्ये ॲन आपण वापरतो. डिटेल tips मी शेवटी सांगतेच आहे. That's a request, that's a request. That's या that इजचा शॉर्ट फॉर्म. अ रिक्वेस्ट विनंती, ती एक विनंती आहे. It's good, it's good. परत it's, it is good, हे चांगलं आहे. इज म्हणजे आहे. Trust me, trust me. Trust विश्वास, मी मला, माझ्यावर विश्वास ठेव. ट्रस्ट मी, माझ्यावर विश्वास ठेव.
She is hurt. She is hurt. She म्हणजे ती, इज म्हणजे आहे, हर्ट म्हणजे एकतर तिला लागलं आहे, इजा झाली आहे किंवा तिला मनाने ती हर्ट झाली आहे, मनाला तिच्या लागलं आहे किंवा मन दुःखी झालं आहे, अशा अर्थी कशाही अर्थी आपण हे हर्ट घेऊ शकतो. फिजिकली शारीरिक इजा किंवा मनाला एखादं दुःख, असं दोन्ही प्रकारे शी is hurt. ती दुःखी आहे किंवा तिला वाईट वाटलं आहे किंवा तिला इजा झाली आहे, अर्थ कसाही होऊ शकतो. Next sentence, let them go. Let them go. Them म्हणजे त्यांना, गो म्हणजे जाऊ दे. लेट जेव्हा आपण वापरतो तेव्हा करू दे, जाऊ दे अशा अर्थी. Let them go, त्यांना जाऊ दे. Come here. Come here. Here म्हणजे इथे, इकडे ये. Come with me. Come म्हणजे परत येणं, विथ म्हणजे बरोबर, मी म्हणजे माझ्या, माझ्याबरोबर ये. कम विथ मी, माझ्याबरोबर ये. I can understand. I can understand. Me can म्हणजे शकते, अंडरस्टँड समजणं, मी समजू शकते. I can understand, मी समजू शकते. I know you. I म्हणजे मी, नो म्हणजे माहीत असणं, यू म्हणजे तुला किंवा तुम्हाला. मी तुला ओळखते किंवा मी तुम्हाला ओळखते किंवा मला तुम्ही माहीत आहात किंवा मला तू माहीत आहेस. You go with him. You म्हणजे तू किंवा तुम्ही परत, गो म्हणजे जा, विथ म्हणजे बरोबर आणि हिम म्हणजे त्याच्या, त्याच्याबरोबर जा किंवा त्याच्याबरोबर जा. एक वचन म्हणजे एक मुलगा, एक मुलगी किंवा अनेक, कसंही. We will come later. We आम्ही, विल भविष्यकाळी, कम येणे म्हणून आम्ही येऊ. लेटर, या लेटरचा अर्थ आहे नंतर, आम्ही नंतर येऊ. या लेटरबद्दल मी नंतर सांगतेच परत तुम्हाला टिप्समध्ये सगळ्यात शेवटी. It's there. परत it's, it is there. हे देअर म्हणजे तिथे, तिथे आहे. This is mine. This म्हणजे हे, माईन माझं, हे माझं आहे, इज म्हणजे आहे. It's my book. It's म्हणजे परत full form, it is my book. हे माझं, बुक म्हणजे पुस्तक, इज म्हणजे आहे, हे माझं पुस्तक आहे. Please follow me. Please कृपया, विनंती करतो तेव्हा प्लीज. फॉलो म्हणजे मागोमाग जाणं, मी म्हणजे माझ्या, माझ्या मागोमाग या किंवा माझ्या मागोमाग ये. प्लीज विनंती केली आहे, कृपया. Next one, have a look at it. Have a look at it. Have a look म्हणजे बघ, लुक म्हणजे बघणे, ॲट it याकडे, इट म्हणजे याकडे, ॲट म्हणजे कडे. Have a look at it याकडे बघ.
See the sunset. See the sunset. See म्हणजे पाहणे, सनसेट सूर्यास्त, सूर्यास्त पहा. You knew about this. You knew about this. You म्हणजे तू किंवा तुम्ही, न्यू म्हणजे माहीत असणे, भूतकाळ आहे न्यू, अबाउट म्हणजे च्याबद्दल, धिस म्हणजे या, याबद्दल तुला माहीत आहे किंवा याबद्दल तुम्हाला माहीत आहे. Sorry I am late. Sorry I am late. Sorry म्हणजे क्षमा. I am short form am, I am late मला उशीर झाला. It's a clean room. It's I T apostrophe S short form, full form आहे it is a clean room. He clean म्हणजे स्वच्छ खोली आहे. The spoon is dirty. The spoon, spoon चमचा, इज आहे, डर्टी खराब, चमचा खराब आहे. The spoon is dirty. I like pizza. I like pizza. मला पिझ्झा आवडतो. लाईक म्हणजे आवडणे. I can speak in English. I can, can म्हणजे शकते, स्पीक म्हणजे बोलू, इन इंग्लिश इंग्लिशमध्ये, मी इंग्लिशमध्ये बोलू शकते. I can speak in English. I am learning English. I am learning English. Me English learn शिकते, शिकत आहे. ॲम लर्निंग चालू आहे क्रिया, चालू वर्तमानकाळ, मी इंग्लिश शिकत आहे. अशी झाली ही वाक्य. परत एक एक वाक्य वाचून आता tips सांगते. मराठी नक्कीच समजलं आहे तुम्हाला. आता वाक्य आणि tips. Pay attention. Order दिली आहे त्यावेळेला सुरुवात आपण केली आहे क्रियापदाने. पहिली tip, you will get your chance. Will भविष्यकाळ म्हणून will get मिळेल, चान्स मिळेल. You look so happy. You look so happy. हा सो म्हणजे खूप, व्हेरीच्या ऐवजी so. Let's go. Sentence with let. लेटने सुरू झालेलं वाक्य करू दे, जाऊ दे, गाऊ दे, काहीही असेल ते अशा अर्थी म्हणायचं आहे. Let's go इथे त्यांना जाऊ दे किंवा सॉरी let us आहे हां, हे लेट्सचा आधी फुल फॉर्म आहे let us. Let us go आम्हाला जाऊ दे किंवा चला जाऊया, दोन्ही प्रकारे आपण हे वाक्य म्हणू शकतो. You know me पुढचं that is an order. Order one सुरुवात झालेला शब्द, पाच स्वर इंग्लिशमधले A E I O U, त्याच्या आधी अँड लागतं जर एकवचनी असेल तर. ही एक ऑर्डर आहे आणि म्हणून त्याच्या आधी अँड लागला. That's a request. परत that's, that is हा full form. It's good, it is full form. Trust me order सांगितली आहे किंवा सांगितलं आहे, नुसतं कमांड केली आहे की ट्रस्ट मी, विश्वास ठेव माझ्यावर. शी is hurt plain वाक्य आहे सिम्पल प्रेझेंटमधलं.
Let them go, परत लेटवालं वाक्य, त्यांना जाऊ दे. Come here, order, इकडे ये. Come with me, same order, आज्ञा. I can understand, कॅनचा अर्थ शकणे, मी करू शकते, क्षमता, म्हणून I can understand, मी समजू शकते. I know you, सरळ assertive sentence. You go with him, will come later. हे later L A T E R spelling असेल तेव्हा त्याचा अर्थ असतो नंतर. It's there, full form it is. There म्हणजे तिथे, हिअर म्हणजे इथे. This is mine, this म्हणजे हे, दॅट म्हणजे ते, माईन म्हणजे माझं. It's my book, it's it is. Please follow me, please कृपया विनंती केली आहे. फॉलो म्हणजे मागोमाग जाणं. Have a look at it, हॅवने सुरुवात करून ऑर्डर दिली आहे. सी the sunset, परत ऑर्डर कमांड अशाच अर्थी. You knew about this, knew भूतकाळ आहे नोचा. Sorry I am late, am short form आहे, फुल फॉर्म आहे I am. It's a clean room, it's it is. The spoon is dirty. I like pizza. I can speak in English, I can speak मी बोलू शकते. I am learning English, me English शिकत आहे. Continuous tense. अशी ही झाली सगळी वाक्य, शॉर्ट सेंटेन्सेस इन English. भरपूर अशी ऐका, व्हिडिओज ऐका माझे, मी अशीच घेत राहीन आणि परत परत म्हणा स्वतः मोठ्यांदा, लवकर छान इंग्लिश बोलायला लागाल, याबद्दल मी तुम्हाला गॅरंटी देते. Thank you very much for watching this video today. Bye.